ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, शिवानी रेसिडेन्सी, मुद्रे, Karjat. Mobile number 9370722398. Karjat खालापूरचे राष्ट्रवादीचे काँग्रेस पक्षाचे लोकनेते सुधाकर भाऊ घारे राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये दर शुक्रवारी जनता दरबार भरवण्यात येतो. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी सतर्क असतात. तसेच खांडज ग्रामपंचायत हद्दीतील टेळेवाडी गावातील महिलांसाठी असणारी समस्या म्हणजेच पाणी टंचाई, त्या गावामध्ये सुधाकर भाऊ घारे यांनी स्वखर्चाने पाण्याचा टँकर दररोज देऊन पाण्याचा प्रश्न सोडवला. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
या सगळे इकडे.
कोणी काम कोणी केलं? कोणी? पप्पूची वाडी, पप्पूची वाडी. अशी जर एक मिनिट फोन चालू ठेवला. तुमचा प्रॉब्लेम लाडका काय मिलिंद मिलिंदच्या वाडीचा प्रॉब्लेम. एक मिनिट. दैवडीला एक पोरगा आपण घेतला बघा एक सिक्युरिटीमध्ये. महेंद्र. एक तुमच्याकडे चालू करायचं त्यांचं एक गाव त्या चापेची वाडी ना, टेपाच्या वाडीचा एक विषय आहे पाण्याचा. आज काही वॉटर स्कीम आपलं जलजीवन मिशनचं काम पूर्ण झालं आहे. टेपाची वाडी, खांडस ग्रामपंचायत, खांडस ग्रामपंचायत, खांडस ग्रामपंचायत. हा. नाही, मेटकरी साहेबांच्या जाईल, पण तुम्ही आता तिथं मेन डी आहेत ना. एक मिनिट, मेटकरीला फोन लावतो. मेटकरीला फोन लावतो. एक एक लावतो.